श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना आला की संपूर्ण वातावरणात भक्तिभाव पसरतो. शिवमंदिरात रांग लागतात, शिवलिंगावर अभिषेक होतात, बोलबमच्या जयघोषाने आकाश दुमदुमतं. पण आपल्यापैकी अनेकांना हा प्रश्न पडतो की कामाच्या व्यापामुळे रोज मंदिरात जाऊन पूजा कशी करणार? कारण नोकरी, व्यवसाय, घरगुती जबाबदाऱ्या यामुळे वेळ मिळत नाही. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत, श्रावण महिन्यात जर तुम्हाला पारंपरिक पूजा करता आली नाही तरी महादेवांची कृपा मिळवण्यासाठी सोपे आणि प्रभावी उपाय कोणते आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी आपण खास श्रावणातील उपाय देखील सांगणार आहोत, जे तुमचं जीवन अधिक सुखी करतील. त्याआधी आपल्या YouTube channel distinct भक्तिमार्गला subscribe करायला विसरू नका, कारण काही उपाय इतके सोपे आहेत की तुमचं जीवन बदलू शकतं. 1. शिवनाम जप. सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे शिवनाम जप. तुमच्याकडे वेळ असो वा नसो, चालताना, बसताना, काम करताना मनात किंवा हळू आवाजात म्हणत राहा ओम नमः शिवाय. दररोज किमान 108 वेळा हा जप केला तरी महादेवांची कृपा तुमच्यावर वर्षते. हा जप मनातील नकारात्मकता दूर करतो आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा आणतो. 2. शिवाला जल अर्पण. जर मंदिरात जाता आलं नाही तरी घराबाहेर पाणी अर्पण करूनही शिवाला प्रसन्न करता येतं. रोज सकाळी उठून तांब्यातील पाणी घ्या, त्यात एक फुलपाकळी किंवा बेलपान ठेवा. पूर्व दिशेला तोंड करून ओम नमः शिवाय म्हणत ते पाणी झाडाच्या मुळाशी अर्पण करा. असं केल्याने मानलं जातं की ते पाणी थेट शिवलिंगावर अर्पण केल्या इतकं पुण्य मिळतं. 3. सोमवार व्रताचं सोपं पालन. जर पूर्ण उपवास किंवा मोठी पूजा शक्य नसेल तर सोमवारच्या दिवशी फक्त साधा नियम पाळा. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. शिवाला मनातून नमस्कार करा. शक्य असल्यास दूध, पाणी किंवा फुलं अर्पण करा. दिवसभरात पांढऱ्या किंवा साध्या आहाराचं सेवन करा. हे केवळ काही मिनिटातच होणारं साधं व्रतही महादेवांना प्रसन्न करण्यासाठी पुरेसं आहे. 4. शिवमंत्र ध्यान. श्रावण महिन्यात महामृत्युंजय मंत्राचं ध्यान खूप प्रभावी असतं. जरी 5 मिनिटं वेळ मिळाला तरी डोळे बंद करून मनात हा मंत्र म्हणा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षी यमामृतात. या मंत्राच्या स्पंदनाने तुमच्या जीवनात शांतता येते आणि अदृश्य संकट दूर होतात. 5. अन्नदान आणि सेवा. महादेवांची पूजा ही फक्त अभिषेक आणि घंटानादात नाही, तर सद्गुणांच्या आचरणातही आहे. श्रावण महिन्यात एखाद्या गरजूंना अन्नदान करा किंवा मंदिरात साफसफाईची सेवा करा. महादेव स्वतः म्हणतात, जेव्हा तू दुसऱ्याची सेवा करतोस तेव्हा मी तिथेच असतो. हा उपाय करताच तुमच्यावर अदृश्यपणे कृपा वर्षते. 6. बेलपत्र अर्पण. बेलाचं पान महादेवांना सर्वात प्रिय आहे. जर वेळ नसेल तर घरात एक बेलाचं पान ठेवा. सकाळी उठून ते फक्त ओम नमः शिवाय म्हणून मनोमन शिवाला अर्पण करा. हे छोटंसं कर्मही महादेवांना खूप प्रिय आहे. 7. श्रावणातील दानधर्म. श्रावण महिन्यात केलं जाणारं दान हे विशेष फलदायी असतं. तुम्हाला पूजा करायला वेळ नसेल तरी गाईला गवत द्या, पक्ष्यांना दाणे किंवा पाणी ठेवा, एखाद्या विद्यार्थ्याला पुस्तके दान करा. यातून महादेवांची अप्रत्यक्ष पूजा पूर्ण होते. 8. घरच्या घरी दीपदान. संध्याकाळी 1-2 मिनिटे मिळाली तरी पुरेसं आहे. घरात उत्तर पूर्व दिशेला छोटा दीप लावा. दिवा पेटवताना मनोमन शिवाला आठवा. याने घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते आणि महादेवांची कृपा लाभते. 9. रुद्राक्ष धारण. श्रावण महिन्यात रुद्राक्ष धारण करणे हा देखील एक सोपा उपाय आहे. जर रोज पूजा शक्य नसेल तरी रुद्राक्ष मनाशी शिवाचं स्मरण जोडून ठेवतो. साधा पंचमुखी रुद्राक्ष घालणंही शुभ मानलं जातं. मित्रांनो, महादेवांना मनापासून आठवणं हीच खरी पूजा आहे. श्रावण महिन्यात वेळ नसेल तरी हे छोटे उपाय करा आणि पहा कसं महादेवांचा आशीर्वाद तुमच्या जीवनात सुख, शांती आणि यश घेऊन येतो. कमेंटमध्ये लिहा, तुम्ही श्रावणात कोणता उपाय करणार आहात. महादेव तुम्हा सर्वांवर कृपा करो. हर हर महादेव. धन्यवाद.